संतोष देशमुख हत्या प्रकरणात मंगळवार चौदा जानेवारीचा दिवस महत्त्वाचा ठरला. गेल्या महिन्याभरापासून या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार म्हणून ज्याच्यावर आरोप झाले त्या वाल्मिक कराडवर पोलिसांकडून मोठी कारवाई करण्यात आली. चौदा दिवसांची पोलीस कोठडी संपल्यानंतर मंगळवारी वाल्मिक कराडला केज कोर्टात हजर करण्यात आलं. त्यावेळी पोलिसांनी कराडला पुन्हा एकदा पोलीस कोठडी देण्याची मागणी केली होती. मात्र कोर्टानं कराडला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली. त्यासाठी कोर्टानं खंडणीतील शिक्षेची तरतूद आणि पोलिसांकडे नसलेली ठोस कारणं याकडे लक्ष वेधलं. पण त्याचवेळी संतोष देशमुखांच्या हत्येच्या कटात सहभाग असल्याचं सांगत एसआयटीनं कराडवर मोक्का अंतर्गत गुन्हा दाखल केला. बुधवारी कराडला बीड सत्र न्यायालयात हजर करण्यात आल्यानंतर एसआयटीकडून न्यायालयात महत्त्वाची माहिती देण्यात आली आहे. संतोष देशमुखांच्या हत्येच्या दिवशी वाल्मिक कराड, सुदर्शन घुले आणि विष्णू चाटेमध्ये कॉलवरून बोलणं झाल्याचं एसआयटीकडून सांगण्यात आलंय. त्यामुळं बीड सत्र न्यायालयानं वाल्मिक कराडला सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. यामुळं आता वाल्मिक कराडच्या अडचणी चांगल्याच वाढल्याचं बोललं जात आहे. दरम्यान मंगळवारी कराडवर मोक्का लागल्यानंतर परळीत त्याच्या समर्थकांकडून मोठं आंदोलन झाल्याचं पाहायला मिळालं. पण आता बुधवारी मोक्का न्यायालयानं कराडला सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावल्यानं आता कराडचा पाय आणखी खोलात गेल्याचं बोललं जात आहे. दरम्यान बुधवारी न्यायालयात काय काय झालं, सुनावणीवेळी कराडवर कोणते आरोप केले गेले त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. सगळ्यात आधी वाल्मिक कराडवर मोक्का लावल्यानंतर नेमकं काय घडलं ते बघूयात. केज न्यायालयानं चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी दिल्यानं कराडचा ताबा सीआयडी एसआयटी कडून सुटणार होता. त्यामुळं पुढील तपासाच्या चौकशीच्या दृष्टीनं अडचणी येणार होत्या. त्यानंतर कराडवर मोक्का अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. तसंच देशमुख हत्या प्रकरणी तपासासाठी प्रोड्यूस वॉरंट मंजूर करून त्याचा ताबा एसआयटीकडे देण्याचा अर्जही मंजूर झाला. त्यामुळं न्यायालयीन कोठडीऐवजी मोक्कामुळं कराडची रवानगी पुन्हा एकदा पोलीस कोठडीत होणार हे स्पष्ट झालं. सुनावणीनंतर पोलीस कराडला बीडच्या तुरुंगात घेऊन जात होते. तेव्हा त्यानं आपल्याला चक्कर येते, छातीत कळ येते आणि श्वसनाचा त्रास होतोय असंही पोलिसांना सांगितलं. त्यानुसार पोलिसांनी कराडला बीड जिल्हा रुग्णालयात दाखल केलं. तिथेच त्याचा ईसीजी काढण्यात आला. रक्ताची तपासणीही करण्यात आली. सुमारे तीन तास झालेल्या वैद्यकीय तपासणीनंतर डॉक्टरांनी त्याला औषधं देऊन ॲडमिट करण्याची गरज नसल्याचं सांगितलं. त्यामुळं अखेर कराडला बीडच्या कारागृहात आणण्यात आलं. मोक्का लागल्यानंतर वाल्मिक कराडला बुधवारी न्यायालयात हजर करण्यात आल्यानंतर नक्की काय घडलं ते आता बघूयात. मंगळवारी मोक्कांतर्गत वाल्मिक कराडचा ताबा घेण्यात आल्यानंतर बुधवारी सकाळी केज न्यायालयात हजर करण्यासाठी त्याला पोलिसांकडून नेण्यात आलं. मात्र त्याची सुनावणी ही केजमध्ये नाही तर बीडच्या सत्र न्यायालयात करावी अशी मागणी करण्यात आली. ती मागणी लगेच मान्यही झाली.
त्यानंतर त्याला बीडच्या सत्र न्यायालयात हजर करण्यात आलं. कराडला केजवरून बीड न्यायालयात घेऊन जात असताना चार अनोळखी वाहनं पोलिसांच्या ताफ्यात शिरल्याचं समोर आलं. त्यामुळं या वाहन चालकांचीही पोलिसांकडून चौकशी करण्यात येते. दरम्यान बीड जिल्हा सत्र न्यायाधीश सुरेखा आर पाटील यांच्यासमोर कराडबाबत सुनावणी पार पडली. सरकारी वकील म्हणून बाळासाहेब कोल्हे तर कराडच्या बाजूनं सिद्धेश्वर ठोंबरे यांच्याकडून युक्तिवाद करण्यात आला. बीड सत्र न्यायालयात झालेल्या या सुनावणीवेळी एसआयटी कडून न्यायालयात महत्त्वाची माहिती देण्यात आली. कराडचा हत्येच्या गुन्ह्यातला सहभाग दाखवण्यासाठी एसआयटीनं न्यायालयात काही पुरावे सादर केले. संतोष देशमुखांच्या हत्येच्या दिवशी म्हणजेच नऊ डिसेंबरला वाल्मिक कराड, सुदर्शन घुले आणि विष्णू चाटेमध्ये कॉलवरून दहा मिनिटं संभाषण झालं होतं. दुपारी तीन वीस ते साडेतीन या वेळेत या तिन्ही आरोपींचा मोबाईलवरून संवाद झाल्याचं कॉल रेकॉर्डवरून स्पष्ट झालंय. तसंच हत्येच्या दिवशी कराडनं संतोष देशमुखांना धमकीही दिली होती अशी माहिती तपास अधिकारी अनिल गुजर यांनी न्यायालयात दिली. नऊ डिसेंबरला तीन सव्वा तीनच्या सुमारासच संतोष देशमुखांचं अपहरण करण्यात आलं होतं. त्यामुळं देशमुखांच्या अपहरणाची वेळ आणि कराड, घुले आणि चाटेमधल्या कॉलची वेळ ही मिळती जुळती आहे. त्यामुळं हत्या प्रकरणात वाल्मिक कराडचा सहभाग असून त्याची चौकशी करायची असल्याचं एसआयटीनं न्यायालयात सांगितलं. तसंच गुन्ह्यातील सगळे आरोपी हे सराईत आहेत. त्यांनी कट रचून देशमुखांचं अपहरण आणि हत्या केली आहे. सीसीटीव्हीतून हे सिद्ध होतं असंही एसआयटीनं न्यायालयात म्हटलं. दरम्यान वाल्मिक कराडवर मोक्का का लावण्यात आला याबाबतही पोलिसांनी न्यायालयात पुरावे सादर केले. कराडवरील गुन्ह्यांची यादी पोलिसांकडून कोर्टात सादर करण्यात आली आहे. कराड विरोधात एकूण नऊ पुरावे सादर करण्यात आलेत. तसंच या प्रकरणात घुले, चाटे आणि कराडचे संबंध तपासायचे आहेत असं सांगत एसआयटीनं वाल्मिक कराडच्या दहा दिवसांच्या पोलीस कोठडीची मागणी न्यायालयात केली. वाल्मिकचे वकील सिद्धेश्वर ठोंबरे यांनी व्हिडिओ कॉलद्वारे युक्तिवाद केला. कराडच्या विरोधात कोणताही ठोस पुरावा नाही, कोणत्याही आरोपीनं त्याचं नाव घेतलेलं नाही, त्यामुळं त्याच्यावर हत्येचा गुन्हा लागू शकत नाही. वाल्मिक कराडची अटक ही बेकायदेशीर असल्याचंही ठोंबरे यांनी न्यायालयात सांगितलं. दोन्ही बाजूचे युक्तिवाद ऐकून घेतल्यानंतर बीड सत्र न्यायालयानेही तपास अधिकाऱ्यांना काही सवाल केले. हत्या आणि खंडणी प्रकरणात वाल्मिक कराडला फक्त फोन कॉलच्या आधारावर आरोपी करण्यात आलाय का? वाल्मिक कराडला हत्येच्या गुन्ह्यात सहभागी करताना खात्री करण्यात आली होती का, असा सवाल न्यायालयानं पोलिसांना केला. त्यानंतर बीड सत्र न्यायालयानं वाल्मिक कराडला सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. त्यानुसार बावीस जानेवारीपर्यंत वाल्मिक कराड हा एसआयटीच्या ताब्यात असणार आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडचा सहभाग आहे का याची चौकशी करण्यासाठी न्यायालयाकडून कोठडी सुनावण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे या सात दिवसात एसआयटीच्या चौकशीत वाल्मिक कराड कोणती कबुली देणार याकडं सगळ्यांचं लक्ष लागलंय. दरम्यान वाल्मिक कराडला सोडण्याची मागणी करत मंगळवारी सकाळपासूनच परळीत ठिकठिकाणी कराड समर्थकांनी आंदोलनं केली. परळी शहर पोलीस स्टेशनच्या बाहेर कराडच्या आई पारुबाई कराड, पत्नी मंजिली कराड यांनीही आंदोलन केलं. यावेळी मंजिली कराड यांनी सुरेश धस यांच्यावर गंभीर आरोप केले.
निवडणुकीत सुरेश धस, बजरंग सोनवणे यांना मदत केली, त्यांना निवडून येण्यासाठी माझ्या मिस्टरांची गरज होती. मात्र निवडून आल्यानंतर धसांची मंत्रिपदाची इच्छा पूर्ण झाली नाही. त्यातून धस जिल्ह्यातील दोन मंत्र्यांविरोधात आगपकड करताना दिसतायत. त्यातूनच राजकीय हेतूनं माझ्या नवऱ्याला बळीचा बकरा केला जात असल्याचा आरोप कराड यांच्या पत्नीनं केलाय. धस, अंजली दमानिया यांच्या मागणीनुसार एसआयटीतील सर्व अधिकारी बदलण्यात आलेत. त्यामुळं माझी एक मागणी आहे, एसआयटीचे प्रमुख असलेले बसवराज तेली यांचीही उचलबांगडी करावी. ते तपास अधिकारी म्हणून आम्हाला नको आहेत. आमची मागणी पूर्ण झाली नाही तर आम्ही रस्त्यावर चक्का जाम करू, असा इशाराही मंजिली कराड यांनी यावेळी दिला. दरम्यान कराडवर मोक्का लावल्यानंतर काही मिनिटातच परळी शहरातली दुकानं मंगळवारी बंद करण्यात आली. त्यानंतर कराडच्या समर्थनार्थ परळीत मोठा मोर्चाही काढण्यात आला होता. बुधवारीही अनेक ठिकाणी परळी बंद पाळण्यात आल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान आता सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आल्यामुळं आधी फक्त खंडणीच्या गुन्ह्यात अटकेत असलेला वाल्मिक कराड संतोष देशमुख हत्या प्रकरणातही अडकल्याचं पाहायला मिळतंय. आता वाल्मिक कराडची हत्या प्रकरणातही एसआयटी कडून चौकशी होणार असल्यानं त्याच्या तपासात नक्की काय समोर येणार, संतोष देशमुख हत्या प्रकरणात त्याचा सहभाग आहे हे सिद्ध होणार का, आणि तसं झालं तर त्याला कोणती शिक्षा होणार हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं? वाल्मिक कराडला कोणती शिक्षा होऊ शकते याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.